मुर्तीजापुरात संताजी महाराज यांची भव्य मिरवणूक, भक्तिमय वातावरणातून दिसते देशभक्ती. मुर्तीजापुरात संताजी महाराज यांची भव्य मिरवणूक आली आहे. श्री संताजी महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त मूर्तिजापूर शहरातील जुनी वस्ती परिसरात दहा डिसेंबर ते सतरा डिसेंबरपर्यंत भगवा भगवा सप्ताह प्रवचन कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. या कार्यक्रमात तेली समाज अध्यक्ष विनायक गुल्हाने व तेली समाज विश्वस्त मंडळ यांनी महत्त्वपूर्ण भूमिका घेऊन श्री संताजी महाराज यांच्या जयंतीच्या निमित्ताने भागवत कथा आयोजित करून संपूर्ण मानवजातीच्या कल्याणासाठी जीवनामध्ये जे काही करता येईल त्यासाठी त्या ठिकाणी विविध कार्यक्रमाच्या माध्यमातून मार्गदर्शन करण्यात आलं. संताजीनगरपासून मिरवणुकाची सुरुवात झाली. दरम्यान यामध्ये संत गजानन महाराज यांची पालखी भव्य स्वरूपात तयार करण्यात आली. मिरवणुकीदरम्यान जागोजागी भक्तिमय वातावरणात वारकरी संप्रदाय यांनी राष्ट्राची प्रती असलेली भक्तिगीतं सादर केले. संपूर्ण परिसरात संत जनगाडे महाराज यांच्या पुण्यतिथी सोहळ्याच्या उत्साहाच्या वातावरणात साजरी करण्यात आली. विविध मार्गावर महिलांनी रांगोळी व पुष्पमालाने वारकरी संप्रदाय यांचे भव्य स्वागत केले. मिरवणूक दरम्यान भजन कीर्तन करण्यात आले. India news R seven मुख्य संपादक अनवर खान, मूर्तिजापूर.